आजच्या रेसिपीमध्ये आपण बघणार आहोत शेवग्याची शेंगेची भाजी एकदम गावरान पद्धतीने आणि कमी वेळात आणि कमी साहित्यात ही भाजी बघते. तुम्ही तर बऱ्याच वेगळ्या पद्धतीने बनवत असाल, इथं मी आज गावरान पद्धतीने बघून दाखवणार आहे. इथं मी हे शेंगा आहेत ते 2 शेंगा घेतल्या होत्या आणि ह्या गावरान शेंगा आहेत, अशा बारीक कशा कट करून घेतलेल्या आहेत आणि जेवढं शक्य होईल तेवढं त्याचं साल काढले. आता इथं मी एक वाटण बनवलेलं आहे आलं लसूण खोबरं आणि कोथिंबीरचं. इथं दाण्याचं कूट घेतलेलं आहे, भाजून असं बारीक केलेलं आहे. हळद, मिरची पावडर, काळं तिखट आणि धना पावडर. तर चला सुरुवात करू. शेवग्याची शेंग बनवण्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी 2 पळी एवढं तेल घातलेलं आहे. आता सगळ्यात पहिले आपण तेल गरम झालं की फोडणी देऊया. तर फोडणी म्हटलं की सगळ्यात पहिले जिरे आले, तर आता मी जिरं घालून घेते. मी तर अर्धा चमचा एवढं जिरं घातलेलं आहे. जिरं छान तडतडलं की ह्याच्यातच आपण जे वाटण बनवून घेतलेलं होतं ते घालायचं आहे. आता हे वाटण पण आपल्याला छान असं 2 मिनिटासाठी खरपूस असं परतवून घ्यायचं आहे. तर अशी ही भाजी एकदम गावरान पद्धतीने आहे, जास्त काही वाटण वगैरे काही घालायचं नाही, फक्त हे जे वाटण बनवलेलं आहे ते एकदम सोप्या पद्धतीनेच आहे, त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की असे सहज करून बघा. तिथं आता वाटण आहे 2 मिनिटासाठी परतून झालेलं आहे. आता ह्याच्यात आपण जे मसाले घेतले होते ना तर ते घालूया. थोडीशी हळद घालते, मिरची पावडर 1 चमचा, धना पावडर 1 चमचा, हे घरचं काळं तिखट आहे ते 1 चमचा घालते. तर तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे मसाले आहेत ते आपल्याला वाटणासोबत छान 2 मिनिटासाठी परतवून घ्यायचे आहेत. हे तर जे वाटण आहे ते छान असं 2 मिनिटासाठी परतून झालेलं आहे. आता ह्या स्टेजला आपण इथं शेवग्याच्या शेंगा घेतल्या होत्या ते घालायचे आहेत. इथं तुम्ही आधी शेवग्याच्या शेंगा शिजवून घेतलं तरी चालेल, म्हणजे काय होतं की पटकन आपली भाजी पण तयार होते. पण असं मी केलेलं नाही. आता हे जे शेंगा आहे ते मी डायरेक्टली आता ह्याच्यामध्ये शिजवून घेते. आता हे शेंगा आहे ते आपल्याला 2 मिनिटासाठी परतून घ्यायचे आहेत ह्या वाटणासोबत. इथं मी शेंगा आता चांगल्या 2 मिनिटासाठी परतून घेतलेल्या आहेत. आता ह्या स्टेजला आपल्याला काय करायचं आहे तर इथं मी 2 ग्लास एवढं गरम पाणी करून घेतलेलं आहे. तर आपल्याला कधी पण रसा भाजी करताना गरम पाण्याचा वापर करायचा आहे. आता इथं मी गरम पाणी घातलेलं आहे. आता इथं आपल्याला फुल गॅस करून ह्या पाण्याला खळखळून अशी उकळी येऊन द्यायची आहे. त्याच्या आधी इथं मी चवीनुसार मीठ घालते. आता फुल गॅस करून आपल्याला छान अशी ह्याला उकळी येऊन द्यायची आहे. भाजीला छान इथं उकळी आलेली आहे. तर इथं काय करायचं, आपल्याला जो दाण्याचं कूट घेतलं होतं ना तर तो घालायचा आहे. आपल्या इथं दाण्याचं कूट घातल्यावर आता कमी गॅस करून ही भाजी आहे छान अशी शिजवून घ्यायची आहे. आता तुम्हाला इथं वाटत असेल पाणी भरपूर आहे, पण आपली भाजी शिजायला वेळ लागतो, त्याच्यामुळे मी पाणी भरपूर घातलेलं आहे. आणि आता भाजी झाली तुम्हाला नंतर दाखवते. भाजी शिजायला बघू शकता तरी छान अशी आलेली आहे.
गॅस कमी करते आणि 15-20 मिनिटासाठी भाजी आहे ती शिजवून घेते. 15 ते 20 मिनटं झाली आणि आपली भाजी छान शिजून झाली. तर बघू शकता अशी दाटसर झालेली आहे, जास्त पण मी घट्ट केलेली नाही. इथं मी भाकरीसोबत ही भाजी खाणार आहे, त्याच्यामुळे जास्त मी अशी दाट केलेली नाही. आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. तसेच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन रेसिपी बघायला भेटतील. तर चला, धन्यवाद.